नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे तुमचं स्वागत करतोय आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कल्याण-डोंबिवली महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस बाबत, जी की सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल म्हणजे जर का टेक्निकल भाग बघितला तर या तीन डिपार्टमेंट विषयी आपण आज बोलणार आहोत. या पर्टिक्युलर एक्झाम विषयी तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, पण एक सूचनापत्र ज्यावर तुमची एक्झाम डेट काय असेल आणि जो सिलेबस यामध्ये दिला आहे, खरं तर आत्ता किंवा आजपासून जर का विचार केला तर टाइम पिरियड फार कमी आहे आणि या कमी टाइम पिरियडमध्ये तो सिलेबस जो की खूप मोठा सिलेबस स्पेशली सिव्हिल आणि मेकॅनिकलच्या स्टुडंटसाठी दिलाय तो कसा कव्हर करायचा किंवा कसा कव्हर होणार या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. याआधी लक्षात घ्या की तुम्हाला जी एक्झाम दिलेली आहे मित्रांनो, ज्यामध्ये एक सूचनापत्र आलेलं आहे, त्या सूचनापत्रामध्ये क्लिअर सांगितलंय की ऑनलाईन स्पर्धा परीक्षा नऊ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या कालावधीत घेण्यात येणार आहे. म्हणजे नऊ जर का बघितलंय तर नऊ, दहा, अकरा आणि बारा या पर्टिक्युलर डेट्स मध्ये घेतल्या जाईल. क्लिअर? आता या सूचनापत्रामध्ये कुठेही असं दिलेलं नाही की कोणता कोणता पेपर कोणत्या शिफ्टला असणार, कोणत्या दिवशी असणार किंवा कोणता टाइम पिरियड असेल, अशा कोणत्याही पद्धतीच्या सूचना या पत्रामध्ये दिलेल्या नाही. म्हणजेच काय, अजूनही या कल्याण-डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरतीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अनभिज्ञ आहेत आणि काय नेमकं असेल किंवा एक्झाम पॅटर्न काय असेल या सर्व गोष्टी अजूनही गुलदस्त्यात आहे. म्हणजे बऱ्याचशा नगरपालिका, महानगरपालिका ज्या वेळेला एक्झाम डिक्लेअर करतात त्यावेळेला त्या त्यांच्या एक्झाम पॅटर्नच्या संदर्भात माहिती देतात, पण कल्याण-डोंबिवली सरळ सेवा भरतीच्या संदर्भात कुठेही एक्झाम पॅटर्न नाही. यांनी या एक्झाम पॅटर्न ऐवजी कदाचित तुम्हाला सिलेबस दिला असेल, म्हणजेच तुमचा सिलेबस या एक्झामसाठी काय असेल किंवा कोणत्या पद्धतीचं तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे हे सर्व या सिलेबसमध्ये दाखवलेलं आहे. तुमचं जे वेळापत्रक जे दिलेलं आहे किंवा जे काही तुमचं हॉल तिकीट किंवा परीक्षा प्रवेश पत्र जे आहे हे येणाऱ्या काही दिवसात K D M C dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. तुम्हाला यावरनं तुमचं वेळापत्रक म्हणजेच महानगरपालिकेचे जे काही संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, त्यावरनं तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे, जे की येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाईल. आता बघतोय आपण म्हणजे नेमका सिलेबस काय आहे. खरं तर सिलेबस जर का बघितला तर सिलेबसही खूप मोठा आहे, ज्यामध्ये मराठी, ज्यामध्ये या सर्व गोष्टी त्यामध्ये समावेशित केलेल्या आहेत. त्यासोबतच इंग्लिश, इंग्लिशचे या सर्व गोष्टी त्या पर्टिक्युलर सिलेबसमध्ये असेल. यासोबतच जनरल नॉलेज आणि रिझनिंग, म्हणजेच सर्व पेपरसाठी जेवढ्याही पोस्ट या कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत येतात या सर्व गोष्टींसाठी या चारही गोष्टी ज्या आहे म्हणजे मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिझनिंग कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्ही सिव्हिल, इलेक्ट्रिकल किंवा मग मेकॅनिकल असू द्या, तुम्हाला या चारही गोष्टी प्रिपेअर करणं कंपल्शन असेल. क्लिअर? यासोबत सर्वात मोठी गोष्ट काय की आपला जो सिलेबस आहे, म्हणजे जर का आपण सिव्हिलसाठी बघितलंय, ओके, स्थापत्य अभियांत्रिकी, civilengineering, जसे की फिफ्टी एट पोस्ट यामध्ये विचारल्या गेल्या आहेत किंवा दिलेल्या आहेत आणि अठ्ठावन्न पदे या कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत भरल्या जाणार आहे. आता याचा सिलेबसवर जर बघितलं तर एक गोष्ट तुम्हाला पुन्हा एक कॉमन दिसेल या तिन्ही टेक्निकलसाठी की यामध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट किंवा महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा सर्वच ठिकाणी तुम्हाला कॉमन बघायला मिळेल. म्हणजे सिव्हिलवाला असू दे, इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल, या सर्व लोकांना महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा कंपल्सरी आहे. खरं तर हा टेक्निकलमध्ये टाकण्यात आलाय, ऍक्च्युली तो नॉन टेकचा भाग असायला पाहिजे होता, पण ठीक आहे, सिलेबसचा पार्ट आहे तो त्यामध्ये टाकण्यात आलाय. पण अजूनही या पर्टिक्युलर पार्टवर किती क्वेश्चन येतील किती नाही यावर अजूनही शाश्वती नाही. म्हणजेच काय, सिलेबस एकतर खूप मोठा दिलाय, सर्वच टॉपिक किंवा सर्व हेड्स जे आहे आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे सर्व त्यांनी ऍड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की थेरी ऑफ स्ट्रक्चर आहे, सॉम आहे, कॅड आहे, स्टील स्ट्रक्चर आहे, स्टील अनालिसिस आहे, कन्स्ट्रक्शन प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट सुद्धा टाकला आहे, design, R C C, W S M आणि एल एस एम दोन्ही कंडिशन विचारल्या गेल्या आहेत, bridge engineering, concrete technology, prestressed concrete, geotechnical engineering, surveying, engineering material, building building planning and construction, fluid mechanics and fluid machine, irrigation engineering, highway, tunnel, estimating and costing and valuation, engineering hydrology आणि एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग. म्हणजेच आपण अख्ख्या चार वर्षात जेवढे हेड्स स्टडी केले होते ते सर्व तुम्हाला एका पेपरमध्ये द्यायचे आहे. लक्षात घ्या, सिलेबस खूप मोठा आहे, एक्झाम पॅटर्न माहीत नाही. म्हणजेच काय, जर का आपण एखाद्या जनरल कंडिशनमध्ये बघितलं की कोणतीही महानगरपालिकेचा जर विचार केला तर साधारणतः शंभर क्वेश्चन दोनशे मार्क्ससाठी विचारला जाईल आणि याच अनुषंगाने ही सुद्धा एक्झाम होईल असं अपेक्षित आहे. त्यामुळे अभ्यास करताना व्यवस्थित करा, या सर्व गोष्टी प्रॉपर गो थ्रू करा, एकही टॉपिक सोडू नका. तो कमी वाटत असेल तरीही तुमचं सिलेक्शन कदाचित त्याच टॉपिकवर जर का राहिलं तर मग पस्तावण्याची वेळ यायला नको. त्यासाठी कनिष्ठ अभियंता म्हणजेच सिव्हिल इंजिनिअरिंगचा जोही सिलेबस तुम्ही स्टडी करताय तो प्रॉपर करा. I know that syllabus खूप मोठा आहे, खूप वास्ट आहे, सर्व गोष्टी प्रिपेअर करणं शक्य नाही आणि आपल्याकडे टाइम पिरियड फार कमी आहे. पण बरेचसे लोक खूप आधीपासनं स्टडी करत आहेत किंवा ते ऑलरेडी त्या रिलेटेडच आहेत किंवा अभ्यासासोबतच आहे, त्यामुळे त्यांना हा सिलेबस काय खूप मोठा वाटणार नाही. क्लिअर? पण तरीही मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची आहे की महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा जरी तुम्हाला इम्पॉर्टंट वाटत नसेल तरीही याला व्यवस्थित करून घ्या. क्लिअर? नेक्स्ट एक्झाम आहे ती म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनियरसाठी, ज्यासाठी ट्वेल्व पोस्ट आहे, बारा पदं आहेत आणि याला पण सिलेबस मध्ये जर का बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो, इथे सुद्धा म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा यांना सुद्धा कंपल्सरी केलेला आहे. क्लिअर? हा सुद्धा यांच्या टेक्निकल पार्ट मध्येच टाकलाय. यासोबतच त्यांना energy scenario, electric circuit, electrical machine, power system and power conditioning, electrical measurement, L T distribution, H V A C and refrigeration system, fans and blower, pumps and pumping system, lighting system, lift आणि पॉवर बॅकअप एवढा सिलेबस त्यांना इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या स्टुडंटला आहे. म्हणजेच बारा आहे म्हणजे याचा अर्थ असा नाही की फारच कमी आहे. जे लोक या बारा पोस्टसाठी स्टडी करतायत तर एक लक्षात घ्या, बरेचसे लोक हा विचार करतात की अरे फक्त बाराच पद आहे, काय लक्ष देऊ किंवा मी कशाला करायला पाहिजे, भरपूर लोक अप्लाय करतायत. तर अशाच वेळे काही लोक चूक करतात. कदाचित ही पोस्ट तुमच्या नशिबात असेल तर ती तुम्हाला नक्कीच मिळेल, त्यासाठी तुम्हाला मेहनत घेणं गरजेचं आहे. क्लिअर? यानंतर मित्रांनो जसं की मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी जर बघितलं तर टोटल आठ पोस्ट त्यांनी आपल्याला दिलेले आहे. आठ पोस्ट यामध्ये पूर्ण दिलेले आहे. या आठ पोस्टमध्ये यामध्ये सुद्धा महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा यांना सुद्धा कॉमनच आहे. म्हणजे कुठेही तुम्ही बघा या तिन्ही टेक्निकल पोस्टमध्ये जर का बघितलं तर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा कंपल्सरी करून ठेवलेला आहे.
यासोबतच engineering material, fundamental, strength of material, T O M, theory of machine, D design of element किंवा design of gear, system design, dynamic of machine, manufacturing science, manufacturing process, manufacturing management, operation research, C A D C A M and product development, thermodynamics, heat and mass transfer, fluid mechanics, fluid machinery, pneumatic and hydraulics, power plant engineering, energy engineering, I C engine, automobile engineering, refrigeration and air conditioning, measurement and metrology, numerical analysis and computer programming, numerical control of machine tools, automatic control. एवढा सगळा पार्ट यांना त्यांच्या सिलेबसला दिलेला आहे. म्हणजे हा सुद्धा पार्ट तुम्हाला लक्षात आलं असेल तर हा सुद्धा सिलेबस छोटा नाही. जर का तुम्ही बघितलं तर वेळ आपल्याकडे फार कमी आहे आणि या कमी वेळामध्ये तुम्हाला खूप मोठा पार्ट जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. म्हणजेच काय, येणाऱ्या शिफ्टमध्ये तुमचा पेपर एकतर नऊ, दहा, अकरा, बारा सप्टेंबर पैकी कोणत्याही दिवशी राहू शकतो. या परीक्षेसाठी तयारी करताना खूप व्यवस्थित पद्धतीने तयारी करा. शॉर्ट टाइम असला तरीही जे लोक ऑलरेडी सुरुवातीपासून अभ्यास करत आहेत त्यांना ह्या सर्व गोष्टी कठीण जाणार नाहीत याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी मला आहे. त्यामुळे कल्याण-डोंबिवली महानगरपालिका जी सरळ सेवा भरती आहे दोन हजार पंचवीस यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.